नमस्कार मित्रांनो, आपण आलो या पन्हाळगडावरती. तुम्ही बघ बघा ती अत्यंत सुंदर असा नजारा आहे.
काय मी रे मोबाईल.
बघूया आपण सविस्तर माहिती घेऊया गडाची. मग.
हे बघ, आपण जो पन्हाळा किल्ला फिरतो हा पन्हाळा किल्ला महाराष्ट्रात एकमेव किल्ला असा आहे की किल्ल्यावर गडावर गाडी फिरते. नव्वद टक्के लोक किल्ला बघून झाल्यानंतर विचारतात गड कुठं आहे आणि किल्ला कुठं आहे. पण जिथे तुम्ही आता पावती पाडली, नाकाकडे टॅक्स दिला, त्या ठिकाणी चार दरवाजा होता. हा दरवाजा ब्रिटिशांनी अठराशे चव्वेचाळीस मध्ये पाडलेला आहे. किल्ल्यावरचा रहदारीचा रस्ता त्यांनी बनवला. पण हा किल्ला एक हजार वर्षापूर्वी राजा भोज यांनी बांधलेला आहे. दहाशे बावन्न ते अकराशे बारामध्ये साठ वर्ष गडाचं बांधकाम केलेलं आहे. त्यावेळेस किल्ल्याचं पहिलं नाव पन्नग आलय. आलय म्हणजे घर आणि पन्नग म्हणजे नाग. किल्ल्यावर जी वस्ती होती ती नाग लोकांची. याच्यानंतर हा किल्ला मुस्लिमांच्या ताब्यात होता चौदाशे एकोणनव्वद पंधरा शतकामध्ये विजापूरचा आदिलशाह त्यांनी परत डेव्हलपमेंट केलं. काही ठिकाणी त्यांचे शिलालेख आहेत. बाहेरच्या बाजूला गेला तर या कमानीच्या वरच्या बाजूला शिलालेख आहे, फारसी आणि उर्दू. यांच्याकडून शिवाजी राजांनी अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला हा किल्ला जिंकून घेतला. ज्यावेळेस किल्ला घेतला त्यावेळेस सिद्धी जवाहर, सिद्धी मसूद आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान या तिघांनी संपूर्ण किल्ल्याला चाळीस हजार सैनिकांचा वेढा दिला. आता जिथून तुम्ही टिळा लावून आला ज्योतिबा डोंगर, डोंगर उतरताना उजव्या बाजूला एक तलाव पाहिलं. या तलावापासून त्या डोंगराच्या पलीकडे संपूर्ण किल्ल्याला चाळीस हजार सैनिकांचा वेढा होता. शिवाजीराजेंनी आपलं नाव दिले पन्हाळगड म्हणून. आणि जी इमारत तुम्ही आता पाहता, जिथे उभा राहिला, ही तीन मजली इमारत आहे. तळमजल्यात खाली विहीर आहे. दुसरा मजला गडाच्या बाहेर जाण्यासाठी चोरवाट आहे. पहिला मजला जिथे तुम्ही आहात हे सैनिक लोकांना राहण्यास ठिकाण आहे. पण या इमारतीला बाहेरून बघितलं तर तटबंदीला जॉईन असणारा टेहळणी बुरुज आहे. शत्रू सैनिक कुठून हल्ला करतात, काय करतात बघण्यासाठी गडाला टोटल चाळीस टेहळणी बुरुज आहेत. पायऱ्या एवढ्या मोठ्या आहेत, सव्वा फूट ते दीड फुटाची पायरी आहे. बावीस पायऱ्या वरती चढला शंभर सव्वाशे पायरी चढल्यागत वाटेल. आपला नाश्ता वडापाव आणि मिसळपाव. पूर्वीच्या लोकांचा नाश्ता पंधरा ते वीस भाकरींचा आहे. त्या पद्धतीने ती पाच हाताने घेऊन फिरतात. तलवार, ढाल, दानपट्टा, भाला आणि कट्यार. या विहिरीला अंधार बावडी म्हणतात. अंधार बावडी का नाव दिले? अंधारामध्ये विहीर आहे म्हणून. पूर्वीचे लोक हेर लोकांना पाठवून द्यायचे आणि ते काय करायचे, उघड्या विहिरीत पाण्यात विष कालवायचं. पाणी पिलं की वरचा माणूस कमी. हे झालं तर आपल्याला लोकांना परत गॅरंटेड पाणी पिण्यासाठी अशा विहिरींचा वापर करतात. चोवीस तास पहारा असल्यामुळे या इमारतीमध्ये विषबाधा होत नाही, ही याची गॅरंटी आहे. म्हणून याला कोकणी पद्धतीने नाव दिले अंधार बावडी. आता खालची विहीर पाहणार असाल तर ह्या जिन्याने खाली उतरायचं, बघून परत वरती यायचं. शेजारी आपल्याला तीन दरवाजा बघायला जायचं परत. असं उतरा खाली.